टीप नंबर एक, खीर बनवताना त्यामध्ये दोन चमचे रवा भाजून टाकावा, त्यामुळे खीर खूप छान दाटसर बनते व चवीला सुद्धा खूप छान लागते. टीप नंबर दोन, फाटलेल्या टाचामुळे हैराण जर झाला असाल तर रात्री कोमट पाण्याने पाय धुतल्यानंतर ते चांगले कोरडे होऊ द्या. त्यानंतर तळव्यावरती हलके कोमट खोबरेल तेल लावून मसाज करा. त्यावर सुती मोजे घाला आणि झोपा. सकाळी त्यांना साध्या पाण्याने धुवा. आता महत्त्वाचे काही कडधान्य टिप्स आपण बघू. टीप नंबर तीन, तूर डाळ उन्हात वाळवू नये. धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, त्यामुळे त्यांना कीड लागणार नाही. टीप नंबर चार, वाटाणा, मटकी, हरभरा यांना बोरिक पावडर लावून ठेवावी. आपणास केमिस्ट दुकानात बोरिक पावडर सहज उपलब्ध होते. टीप नंबर पाच, डाळी साठवून ठेवताना त्या पोत्यात सुकलेल्या कडुलिंबाचा पाला ठेवावा, त्यामुळे त्या ठिकाणी कीड लागत नाही. कडधान्य नीट निवडून घ्यावे. अगोदरच खराब असलेले कडधान्य भिजवल्यावर ते कुजण्याची शक्यता असते, त्यामुळे कडधान्यांना चिकटपणा आणि वास येऊ शकतो. टीप नंबर सहा, कडधान्य पदार्थामध्ये वर्तमानपत्राचे तुकडे घालून ठेवावेत, त्यामुळे वर्तमानपत्रावर असलेल्या शाईमुळे कीटक कडधान्याभोवती येणार नाहीत. टीप नंबर सात, कडधान्यांच्या डब्यात तेजपत्ता घालून ठेवल्याने त्यांना कीड किंवा जाळीही लागत नाही. टीप नंबर आठ, आल्याचे छोटे तुकडे चपातीच्या डब्यात ठेवा, चपाती मऊ आणि फ्रेश राहते. टीप नंबर नऊ, दालचिनी चावून खावी, त्यामुळे तोतरे बोलणे कमी होते. टीप नंबर दहा, बदाम तेलाने चेहऱ्याची मालिश केल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होऊन चेहऱ्याचे सौंदर्य अधिक खुलायला लागते. टीप नंबर अकरा, भाजीला किंवा वरणाला फोडणी देताना काही गोष्टी लक्षात ठेवाव्यात. सुरुवातीला तेल चांगलं गरम होऊ द्या आणि नंतर मोहरी टाका. मोहरी चांगली तडतडली की मगच जिरे टाका. काही जण मोहरी आणि जिरे एकत्रच तेलात टाकतात, पण अशा वेळी मोहरी तडतडायच्या आधीच जिरे जळून जातात, त्यामुळे भाजीला किंवा वरणाला धुरकट किंवा करपलेला वास येऊ शकतो. टीप नंबर बारा, दुधावर चांगली साय येण्यासाठी दूध कायम मंद आचेवर तापवा आणि तापवले की अर्धवट झाकून ठेवा. दूध कोमट झाले की फ्रीजमध्ये चार पाच तास ठेवा, त्यामुळे साईचा थर अजून जाड होतो. टीप नंबर तेरा, कप बशीवर चहा कॉफीचे डाग पडले असतील तर बेकिंग सोडा तसेच लिंबाचा रस यांचे मिश्रण करून दहा मिनिटे लावून ठेवा व नंतर स्वच्छ घासून घ्या, डाग निघून जातात. टीप नंबर चौदा, डोसे अथवा घावण करण्यासाठी नॉनस्टिक तवा नसेल तर साध्या तव्यावर मीठ गरम करून काढून घ्यावे. त्यानंतर नेहमीप्रमाणे डोसे अथवा घावण बनवावे, तव्यावर अजिबात चिटकणार नाही. टीप नंबर पंधरा, नॉनस्टिक भांड्याला खालच्या बाजूस तेलाचे कठीण डाग पडले असतील तर भांडे उलटे करून त्यावर हार्पिक टाकून ठेवा व दहा मिनिटांनंतर घासून घ्या, भांडे अगदी स्वच्छ होईल. चला तर आता घराची स्वच्छता कशी करायची त्याची काही टिप्स बघू. टीप नंबर सोळा, kitchen सिंकच्या पाईपमध्ये काही अडकले असेल आणि पाणी जात नसेल तर सिंक पूर्णपणे कोरडे करून घ्या आणि त्यामध्ये दोन चमचे खाण्याचा सोडा टाका. अर्धा तास तसाच राहू द्या, नंतर उकळलेले पाणी टाका, पाईप रिकामी होईल. टीप नंबर सतरा, चॉपिंग बोर्ड साफ करण्यासाठी बोर्डवर अर्धा चमचा सोडा सगळीकडे पसरून घ्या व त्यावर लिंबूचे फोड घेऊन त्यावर घासा. पाच मिनिटे तसंच राहू द्या, नंतर गरम पाण्याने धुवून टाका.
चला तर कपड्यावर हळदीचे डाग पडले असतील तर काही टिप्स बघू आपण. टिप नंबर अठरा, हळदीच्या डागावर लिंबू घासा, पण डाग जास्त पसरणार नाही याची काळजी घ्या. नंतर पाण्याने स्वच्छ करा. टिप नंबर एकोणीस, डाग पडलेल्या ठिकाणी टूथपेस्ट लावून घासा, थोडा वेळ तसेच राहू द्या आणि वाळल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून टाका. टिप नंबर वीस, डाग खूपच चिवट असेल तर लिक्विड सोप आणि व्हिनेगर एकत्र करून डागावर लावा. अर्धा तासाने स्वच्छ करा, डाग निघून जाईल. टिप नंबर एको एकवीस, उशीशिवाय झोपल्याने पाठदुखी कमी होते आणि पाठीचा कणा मजबूत होते. टिप नंबर बावीस, रात्री केळीचे सेवन करू नये, त्यामुळे खोकला होऊ शकतो. केळीचे सेवन सकाळी करणं उत्तम असतं. टिप नंबर तेवीस, आपली मेमरी फास्ट करण्यासाठी डार्क चॉकलेट खूप फायदेशीर ठरते. त्यातील घटक मेंदू बूस्ट करण्यास मदत करते. टिप नंबर चोवीस, साबुदाणा खिचडी करताना मिरची मिरचीचे तुकडे न करता ती बारीक वाटून टाकल्यास खिचडी चवदार आणि स्वादिष्ट होते. लास्ट आणि बेस्ट टिप नंबर पंचवीस, दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडे पाणी घाला, दूध खाली अजिबात लागणार नाही. टिप्स कशा वाटल्या नक्की जरूर मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And see you in next video. Bye bye, take care and thanks for watching and please do subscribe.